आपण आहात GramSabha चॅनलवर. आजचा विषय सुधारित Pik Vima Yojana. ही योजना पीक काढणी तंत्रज्ञानावर आधारित आहे. महाराष्ट्र हे कृषीप्रधान राज्य आहे. महाराष्ट्रातील बहुसंख्य लोकसंख्येचा एक भाग हा शेतीवर अवलंबून आहे. या शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी सरकार नेहमीच नवनवीन योजना आणत असते व त्या योजनेचा एक भाग म्हणून सरकार शेतकऱ्यांना पीक विमा पुरवते. महाराष्ट्र शासनाने सध्या चालू असलेली एक रुपया Pik Vima Yojana रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे व त्या जागी पंतप्रधान Pik Vima Yojana नव्याने चालू करण्याचा निर्णय घेतला आहे. ही Pik Vima Yojana कापणी तंत्रज्ञानावर आधारित असणार आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये पिकांच्या उत्पादनाचा अंदाज अंतिम करण्यासाठी सन एकोणीसशे चव्वेचाळीस पंचेचाळीस सालापासून पीक कापणी प्रयोग राबविण्यात येत आहे. आपण या व्हिडिओमध्ये सुधारित Pik Vima Yojana, त्यासाठी शेतकऱ्यांना भरावा लागणारा प्रीमियम, भरपाईच्या अटी व नुकसान मोजणी याबद्दल माहिती पाहणार आहोत. आपण आहात GramSabha चॅनलवर. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. नव्याने लागू केली जाणारी पंतप्रधान Pik Vima Yojana ही पीक कापणी तंत्रज्ञानावर आधारित आहे. सामान्य शेतकऱ्यांच्यामध्ये या पीक कापणी तंत्रज्ञानाबद्दल अनेक शंका आहेत. चला तर पाहूया पीक कापणी तंत्रज्ञान नेमके आहे तरी काय. एका विशिष्ट क्षेत्रावरील विशिष्ट पीक कापणीनंतर मिळणारे उत्पादन याचा सरासरी अंदाज घेतला जातो व त्या आधारे पीक विमा ठरवला जातो. यास पीक कापणी तंत्रज्ञान असे म्हणतात. उदाहरणार्थ कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ऊसाचे उत्पादन भरपूर होते. या जिल्ह्यामध्ये सरासरी एकरी किती टन ऊस उत्पादन होते याचा सरासरी अंदाज काढून त्या आधारे अंदाजाच्या आधारे ऊस पिकासाठी पीक विम्याची रक्कम ठरवली जाते. अशाच प्रकारे अन्य पिकांच्या बाबतीतही विमा ठरविला जाणार आहे. पीक कापणी तंत्रज्ञान म्हणजे क्रॉप कटिंग एक्सपेरिमेंट. यामध्ये शेतकऱ्यांना किती प्रीमियम भरावा लागणार आहे ते पाहूयात. शेतकऱ्यांना खरीपसाठी दोन टक्के प्रीमियम भरावा लागणार आहे. त्याचबरोबर रब्बीसाठी दीड टक्के व नगदी पिकासाठी पाच टक्के प्रीमियम द्यावा लागणार आहे. पूर्वीच्या पीक विमा योजनेमध्ये शेतकऱ्यांना फक्त एक रुपया भरून पीक विमा मिळत होता. पण आता नवीन योजनेनुसार शेतकऱ्यांना अधिकची रक्कम विम्याच्या प्रीमियमपोटी भरावी लागणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्यावर आर्थिक बोजा पडणार आहे. पीक कापणी प्रयोगातील सरासरी उत्पादनाच्या प्राप्त आकडेवारीचा उपयोग राज्य व जिल्हा पातळीवरील निरनिराळ्या पिकांच्या दर हेक्टरी सरासरी उत्पादनाचा अंदाज काढणे, त्याद्वारे पीक विमा ठरवणे, त्याचबरोबर कृषी उत्पादनाची खरेदी करणे, आयात निर्यात धोरण ठरवणे आणि किमान आधारभूत किंमत ठरवणे यासाठी केला जातो.
या विमा योजनेत भरपाईच्या काय अटी आहेत ते पाहूयात. यामध्ये केवळ उत्पादनात घट झाल्यासच भरपाई मिळणार आहे. म्हणजे सरकारने पीक कापणी तंत्रज्ञानानुसार अंदाज केलेल्या उत्पन्नापेक्षा काही नैसर्गिक आपत्तीमुळे पीक उत्पन्न कमी झाल्यास पीक उत्पन्नात जी घट होईल तेवढीच भरपाई पीक विमापोटी मिळणार आहे. त्याचबरोबर भरपाई कधी मिळणार नाही हेही पाहूया. पीक कापणी करण्याआधी पिकाचे नैसर्गिक आपत्तीमुळे काही नुकसान झाल्यास किंवा पावसामुळे पेरणीच न करता आल्यास या परिस्थितीत भरपाई मिळणार नाही. त्याचबरोबर स्थानिक कारणामुळे म्हणजे वन्य प्राण्यांच्या प्रादुर्भावामुळे आणि किडीचा प्रादुर्भाव झाल्यास व पिकांचे नुकसान झाल्यास या परिस्थितीतही भरपाई मिळणार नाही. त्याचबरोबर पीक कापणीनंतर पीक वाळवणे व साठवणे या प्रक्रियेमध्ये पिकाचे काही नुकसान झाल्यास याबद्दलही नुकसान भरपाई मिळणार नाही. आता पाहूयात नुकसानीची मोजणी नेमकी कशी केली जाणार आहे. नुकसानाची शाश्वत अचूकता सुनिश्चित करण्यासाठी आसपासच्या एकूण बारा गावातील क्रॉप कटिंग एक्सपेरिमेंटद्वारे सरासरी उत्पन्नाचा अंदाज घेऊनच त्या आधारे झालेल्या नुकसानीचे मोजमाप केले जाणार आहे. या नव्या सुधारित पीक विमा योजनेअंतर्गत आता अभियानात्मक धोरणानुसार भारतीय कृषी विमा कंपनी हे एकमेव अधिकृत पीक विमा वितरक असेल. त्याचबरोबर या पीक विमा योजनेमध्ये अनेक प्रकारे फसवणूक केल्याचे आढळते व योग्य पात्र लोकांना ह्या पीक विमाचा लाभ मिळताना दिसत नाही. त्यामुळे सरकारने यासाठी प्रतिबंध घालण्यासाठी काही उपाययोजना केलेल्या आहेत. काही वेळा अनेक शेतकरी जमिनीचे चुकीचे दस्तऐवज सादर करतात. काही वेळा काही शेतकरी पेरणी न करता विम्यासाठी अर्ज करतात. अशा अनेक प्रकारे होणाऱ्या फसवणुकीस या योजनेअंतर्गत प्रतिबंध घालण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. शेवटी शेतकऱ्यांसाठी काय सूचना? शेतकऱ्यांनी आपल्या जमिनीचे सात बारा दस्तऐवज नेहमी अपडेट ठेवा. खरी पेरणी करूनच विम्यासाठी अर्ज करा. प्रीमियम भरल्याची रसीद जपून ठेवा आणि फसवणूक टाळण्यासाठी सर्व कागदपत्रे स्पष्ट आणि प्रामाणिक ठेवा. शेवटी नव्या पीक विमा योजनेअंतर्गत काय निष्कर्ष काढता येईल हे पाहूया. या नव्या पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या नुकसानीपेक्षा नुकसानमापक तंत्रज्ञान, पारदर्शकता आणि विमा कंपन्यांच्या जबाबदारीवर लक्ष केंद्रित केले आहे. त्यामुळे जर तुम्ही वास्तविक शेती करत असाल आणि आवश्यक दस्तऐवज तुमच्याजवळ असतील तरच तुम्हाला भरपाई मिळू शकेल, कारण जुनी सोपी विमा पद्धत आता बंद झालेली आहे.